नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट रविराज मोरे. जर कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याकडून, कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याकडून कोणतंही शासकीय काम करण्यासाठी जर लाचेची मागणी होत असेल तर तुम्ही त्याविषयीची तक्रार अँटी करप्शन ब्युरो म्हणजेच लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे करू शकता. तक्रार करण्याचे अनेक मार्ग आहेत. या विभागाचं ॲपही आहे, मोबाईल ॲपही आहे, त्याचबरोबर या विभागाची वेबसाईटसुद्धा आहे. तर त्या वेबसाईटवरती, ॲपवरती जाऊन तुम्ही तशी तक्रार नोंदवू शकता. त्याचबरोबर या विभागाचा एक टोल फ्री क्रमांक आहे 1064. या 1064 या टोल फ्री क्रमांकावरती कॉल करून तुम्ही तशी तक्रार नोंदवू शकता आणि त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती सापळा पद्धतीने कारवाई करू शकता. तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही आहे. तुम्ही या क्रमांकावरती कॉल केल्यानंतर सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन तुम्हाला करायचं आहे. अशा प्रकारे सापळा रचून त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती रंगेहात पकडून तुम्ही कारवाई करू शकता. त्याचबरोबर कोणत्याही सरकारी विभागामध्ये जर कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला असेल तरीही तुम्ही त्या ठिकाणी या विभागाच्या टोल फ्री क्रमांकावरती कॉल करून तुम्ही जी आहे ती कारवाई करू शकता. तर अशा प्रकारे भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यासाठी तुम्ही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क करा. टोल फ्री क्रमांक आहे 1064. त्यांची वेबसाईट आहे, ही वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. त्याचबरोबर त्यांचं ॲपही आहे, त्या ॲपवरती जाऊनही तुम्ही जी आहे ती तक्रार करू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.